सात राष्ट्रीय ध्वज को सलामी देंगे, सलामी दो, एक, दो.
Friends, today is fifteenth August and we are celebrating the seventy-eighth Independence Day of our country. I wish you all a very happy Independence Day. We all
नमस्कार मंडळी, मी तुम्हा सर्वांची संस्कृती कोलधरकर. सर्वप्रथम माझ्याकडून तुम्हा सर्वांना स्वातंत्र्य दिनाच्या खूप साऱ्या शुभेच्छा. तर आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला आमच्या शाळेतला स्वातंत्र्य दिनाचा कार्यक्रम दाखवणार आहे. आमच्या शाळेमध्ये कशा प्रकारे स्वातंत्र्य दिन साजरा केला जातो हे तुम्हाला बघायला मिळणार आहे. सो व्हिडिओ स्किप करू नका आणि चला वेळ न वाया घालवता आजच्या व्लॉगला सुरुवात करूया.
I am Arush Prasad Padave. I am welcoming you on the seventy-eighth Independence Day of India program arranged by Raigad District Ideal Central School, Hareshwar. I am giving you warmly best wishes and congratulate you as a lucky citizen of India. I am welcoming ex-sarpanch and all Gram Panchayat members, government servants, teachers, students and all people. I am request Lakhan sir, C P S of Hareshwar, to flag hosting. Thank you.
जिल्हा परिषद आदर्श केंद्र शाळेचे मुख्याध्यापक लाखन गुरुजी, त्यांचे सहशिक्षक किशोर गुरुजी, तसेच तिथे उपस्थित सगळे हरिहरेश्वरमधील सगळ्या समाजाचे सन्माननीय अध्यक्ष, त्याचबरोबर या हरिहरेश्वर गावातील उपस्थित महिला भगिनी आणि समस्त ग्रामस्थ आणि उपस्थित बालमित्र.
तसेच हरिहरेश्वर देवस्थानचे विश्वस्त आणि चिटणीस सिद्धार्थी पवार, विद्यार्थी अनिकेत कोलतरकर यांनी आम्हाला ह्या हॉस्टेलसाठी बरीचशी माजी विद्यार्थी संघाचे अध्यक्षा उपाध्यक्षा हर्षा कोलतरकर मॅडम, ज्यांचं कोणाचं नाव राहिलेलं असेल चुकून, वेळ कमी आहे, वेळाअभावी आपला कार्यक्रम लवकर, तर मी करण्यास विनंती करतो. सॉरी, एक मिनिट. आज या ठिकाणी शिवाजीनगर मुंबई कमिटी मंडळ.
सात. राष्ट्रीय ध्वज को सलामी देंगे, सलामी दो, एक, दो.
जनगण मन अधिनायक जय हे भारत भाग्य विधाता. पंजाब सिंधु गुजरात मराठा द्राविड उत्कल बंग, विंध्य हिमाचल यमुना गंगा, उच्छल जलधि तरंग. तव शुभ नामे जागे, तव शुभ आशिष मागे, गाहे तव जय गाथा. जनगण मंगलदायक जय हे भारत भाग्य विधाता. जय हे जय हे जय हे, जय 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 हे.
राज्यगीत सुरू कर.
जय जय महाराष्ट्र माझा, गर्जा महाराष्ट्र माझा. जय जय महाराष्ट्र माझा, गर्जा महाराष्ट्र माझा. भीती ना तुझी मुळी.
Good morning everyone, respected principal, teachers, parents and all my dear friends. Today is fifteenth August and we are celebrating the seventy-eighth Independence Day of our country. I wish you all a very happy Independence Day. We all know that we got freedom on this day. We celebrate this day with great joy and happiness.
We salute our freedom fighters on this day. Great freedom fighters like Mahatma Gandhi, Pandit Jawaharlal Nehru, Lokmanya Tilak and many others devoted their entire life for the independence of our country. After independence, we got our own fundamental rights. Today, we have our own rights to choose our government. Our independence is priceless. Our brave freedom fighters and our brave soldiers fight continuously on border to protect our country. Independence Day is not just about the flag waving in the high sky. It is also about the freedom to dream, to learn, and to achieve. So let's cherish with the unity of our diversity and work together to make our country even stronger. O bird crow, no more sorrow. O banyan tree, my India is free. Himalayas are cool, my India is so beautiful. My India is so beautiful. Thank you so much. Jai Hind, Jai Bharat.
नमस्कार. आज पंधरा ऑगस्ट, आपल्या भारताचा अठ्ठ्याहत्तरवा स्वातंत्र्य दिन. सर्वप्रथम आपणा सर्वांना अठ्ठ्याहत्तरव्या स्वातंत्र्य दिनाच्या हार्दिक शुभेच्छा. गूंज रहा है दुनिया में जय हिंद का नारा, गूंज रहा है दुनिया में जय हिंद का नारा, चमक रहा है आसमान में तिरंगा हमारा, चमक रहा है आसमान में तिरंगा हमारा. आदरणीय व्यासपीठ, वंदनीय गुरुजन वर्ग, इथे जमलेले मान्यवर व माझ्या विद्यार्थी मित्रमैत्रिणींनो, सर्वांना माझा नमस्कार. मित्रांनो, पंधरा ऑगस्ट एकोणीसशे सत्तेचाळीसची सकाळ प्रत्येक भारतीयासाठी खूप वेगळीच होती. सुमारे दीडशे वर्षाहून अधिक गुलामगिरीची चादर ओढून गुदमरलेल्या श्वासाला स्वातंत्र्याने मोकळा श्वास मिळाला होता. आज आपण सर्वजण इथे प्रसन्न मनाने हसतमुखाने जमलेलो आहोत. आजचा हा सुवर्णमय दिन पाहण्याचे भाग्य आपणास लाभत आहे. पण या स्वातंत्र्याची कथा फार मोठी आहे. वीरांचे बलिदान, महापुरुष, स्वातंत्र्य सैनिकांचे स्वातंत्र्य लढ्यातील योगदान यातूनच या स्वातंत्र्याचे स्वप्न साकार झाले. म्हणूनच त्यांच्याविषयी म्हणावेसे वाटते, जगले ते देशासाठी आणि देशासाठीच हुतात्मे झाले, जगले ते देशासाठी आणि देशासाठीच हुतात्मे झाले. भारत मातेला त्यांनी गुलामगिरीतून मुक्त केले, भारत मातेला त्यांनी गुलामगिरीतून मुक्त केले. पण मित्रांनो, काही देशविघातक शक्ती, समाजविघातक व्यक्ती तरुणांना हाताशी धरून त्यांना वेगवेगळी आमिषे दाखवून व्यसनाधीन बनवून जातीय धार्मिक तेढ निर्माण करीत आहेत. अशा देशविघातक, समाजविघातक शक्तींवर वेळीच आळा घालणे राष्ट्राच्या दृष्टीने गरजेचे आहे. मित्रांनो, आपला भारत देश अब्जावधी मनुष्यबळ असलेला देश आहे. जर प्रत्येक भारतीयाने ठरवले, देशाविषयीची कर्तव्य भावना ओळखली, तर आपला भारत देश नक्कीच विकसित होऊन राष्ट्रीय महासत्ता बनून नेतृत्व करू शकतो. आज आपण सर्वजण भारताचा स्वातंत्र्य दिन मोठ्या उत्साहात साजरा करतो. पण मला सांगावेसे वाटते की तिरंगासोबत सेल्फी काढून तो स्टेटसला ठेवणे हे देशप्रेम नव्हे, तर वापरले तिरंग्याचे पावित्र्य राखणे इतकेच नव्हे तर भारताच्या सीमेवर जे सैनिक प्राणपणाने लढत आहेत त्यांच्या प्रती आदर व नतमस्तक राहणे हेच खरे देशप्रेम आहे. शेवटी म्हणावेसे वाटते, दे सलामी इस तिरंगे को जिसमें तेरी शान है, दे सलामी इस तिरंगे को जिसमें तेरी शान है. सर हमेशा ऊंचा रखना इसका, सर हमेशा ऊंचा रखना इसका, जब तक दिल में जान है, जब तक दिल में जान है. जय हिंद, जय भारत.
धन्यवाद अनुश्री. इथून आपण प्रगत पार करणार आहोत.
छान.
आमच्या शाळेमध्ये जे आहे स्वातंत्र्य दिन साजरा केला जातो आणि स्पेशल thanks to my पप्पा, ज्यांनी मला ह्या व्हिडिओ सर्व शूट करून दिल्या आणि त्यामुळे मला तुम्हाला हे दाखवता आलं. जितकं पॉसिबल होतं तितकं मी तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न केला आहे. अशाच प्रकारे मोठ्या उत्साहामध्ये दरवर्षी आमच्या शाळेमध्ये पंधरा ऑगस्ट म्हणजे स्वातंत्र्य दिन साजरा केला जातो. आणि तुम्हाला व्हिडिओ आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करायला विसरू नका आणि चॅनलवर नवीन असाल तर आत्ताच चॅनलला सबस्क्राईब करा आणि बाजूला असलेल्या बेल आयकॉनला सुद्धा क्लिक करा, जेणेकरून माझ्या येणाऱ्या प्रत्येक नवीन व्हिडिओची नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला मिळेल. आणि हो, व्हिडिओ तुमच्या फ्रेंड्ससोबत आणि फॅमिलीसोबत शेअर करायला विसरू नका. आपण भेटूया पुन्हा एकदा अशाच नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत thanks for watching, bye.